चांगली Nakharewali गाण्याला जेवढं प्रेम मिळतंय अनपेक्षितपणे, म्हणजे आम्हाला अपेक्षा असते की गाणं लोकांना आवडेल, बट साता समुद्र पार गाणं कोणीच ऐकलं नव्हतं माहिती, त्यामुळे आनंद वाटलाय. एवढं सुंदर गाणं आपण बनवू शकलो. पूर्ण टीमची मेहनत आहे, आमच्या म्युझिक टीमची पण मेहनत आहे, व्हिडिओ टीमची मेहनत आहे. पूर्ण टीमने खरंच खूप मनापासून काम केलं, त्यामुळे सुंदर प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आनंद झाला. मजा आली काम करताना, कारण अल्बम सॉन्ग करताना आहे ना आम्हाला बाउंड्रीज नसतात, त्यामुळे काम करताना मजा येते. आपल्या पद्धतीने काम करावं लागतं ठराविक त्यामुळे आपल्याला ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने काम करायचं आहे, की आपल्या ऑडियन्सला काय हवं आहे त्या हिशोबाने काम करायचं आहे, त्यामुळे मजा येते. आणि माझ्यासोबत काम ज्यांनी ज्यांनी या गाण्या गाण्यामध्ये केलेलं आहे सगळे कोऑपरेटिव्ह आहे, त्यांनी स्वतःचं गाणं समजून काम काम केलेलं आहे. कोणी असेल, म्हणजे इथे सिंगर्स आहेत, म्युझिशियन्स आहेत, डिरेक्टर जेवढे आहेत, सिनेमॅटोग्राफर, सगळे ऍक्टर्स, सगळ्यांनी आपलं समजून काम केलं. तेव्हा तर मजा येते, तेव्हा सगळेजण मेहनत पण करतात आणि आपलं समजून काम करतात, तेव्हा त्या प्रोजेक्ट करताना पण मजा येते. आणि आता हे सक्सेस मिळाल्यानंतर आता कळते त्या मेहनतीचा अर्थ की काय त्या मेहनतीचे जी व्हॅल्यू आहे ती आता खरं कळते. काय प-, ज्या पद्धतीने आम्ही मेहनत केली, काम केले मनापासून, त्याची पोचपावती आता इंटरव्ह्यूच्या वेळी आम्हाला मिळाली. प्रोसेस म्हणजे पाच मार्चला गाणं रिलीज करायचं आणि हे गाणं हार्डली मला वाटते दहा पंधरा दिवस राहिले होते पाच मार्चला. गाणं त्या पंधरा दिवसामध्ये करून, शूट करून रिलीज करायचं होतं. म्हणजे त्या, ते त्यामुळे तो एक चॅलेंज होता, एवढ्या कमी वेळात सगळं जुळवून आणलं. पण अगेन टीम चांगली असल्यावरती काहीच अशक्य नाही. त्यामुळे माझं लवकरात लवकर ते गाणं कंपोज झालं, मी लगेच रोहितला पाठवलं. रोहितने ॲक्च्युली ते स्क्रॅच मला रेकॉर्ड करून दिला आणि त्यानंतर मग सोनालीकडून त्यांनी गाऊन घेतला आणि व्हिडिओ टीम मग आम्ही नाशिकमध्ये गाणं शूट केलं, आर्टिस्ट फायनल झाले. प्रोसेस नॉर्मलच होती, फक्त कमी वेळात करता करताना चॅलेंजेस आले. पण जसं म्हणालो टीमवर्क, सगळ्यांनी वेळेत वेळ. आणि मला वाटतं रोहित सुद्धा खूप बिझी होता तेव्हा, त्याचं एक इव्हेंट इव्हेंट चालू होता, त्यामुळे त्याच्यातून त्यांनी वेळ काढून हे रेकॉर्ड केले. सो सगळ्यांनी वेळ दिला, मेहनत केली आहे आणि प्रोसेस या प्रोसेसमध्ये हीच मजा आहे आणि इंडिपेंडेंट गाण्याची हीच मजा आहे.
तर ज्यांच्यामुळे हे गाणं गाजतंय त्या निक आणि रितेशबद्दल काय सांगशील?
भन्नाट आहेत दोघं, पण मी एक ऍड करेन त्याच्यामध्ये, त्या दोघांमुळेच नाही तर त्या दोन ऍक्ट्रेसमुळे, दोन सिंगर्समुळे, पूर्ण टीममुळे ते गाणं गाजतं. तर गाणं बेसिकली जेव्हा बनवत बनत होतं तेव्हा ठरलेलं की निक असेल गाण्यामध्ये. नंतर मग रितेशला पण आम्ही अप्रोच केला आणि रितेश आणि मी दोघांना केला आणि त्यांच्यासोबत आधी काम करण्याचा एक्सपिरियन्स आहे, त्या पद्धतीने त्यांची एनर्जी आहे, रितेशची एक एनर्जी आहे, निकची एनर्जी आहे, दोघंही सुंदर डान्सर आहे, परफॉर्मर आहे आणि त्यामुळे मग त्यांच्यासोबत काम करताना माझ्या ऑब्व्हियसली आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम केले ते तुम्ही पाहिले, वन टेक असू दे किंवा पूर्ण गाण्यामध्ये असू दे, ज्या पद्धतीने ते प्रमोशन करतायत, त्या पद्धतीने आपलं समजून प्रमोशन चालू आहे त्यांचं, त्या- त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना दरवेळीच मजा येते आणि त्यावेळी पण, आणि आता सक्सेसफुल झाल्यामुळे तर अजून बरं वाटतं. नाही नाही मी आता रोहित आणि आमचं तेच दोन तीन वेळा आमचा जेव्हा कॉल झाला ना, अरे मला वाटलं नव्हतं ते गाणं चालेल किंवा एवढं हिट होईल, तर अपेक्षा नसते, कारण कधी काय चालेल हे त्या नियतीला माहिती असतं. मेहनत करत राहा, कॉन्टेंट चांगला बनवत राहा, कधी ना कधी त्याचं तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे. जसं आदित्य शिरसाचा एवढ्या वर्षानंतर एखाद्या गाड्या हिट होत आहे, चांद बालिया हे उत्तम उदाहरण आहे. असे कितीतरी गाड्या जे अंडररेटेड आहेत, पण आज नाही पण त्याची व्हॅल्यू नंतर. पण आम्हाला तेच होतं की आम्ही कॉन्टेंट आधी सुंदर बनवलाय, चालेल नाही चालेल हे नंतरचं भाग होता, पण कॉन्टेंट आपण ऑडिओ असेल व्हिडिओ असेल सुंदरच बनवायचा. आता चालल्यावर आनंद मिळतो. आम्ही जर एक्सपेक्टेशन घेऊन ठेवली असते आधीच की ये भाई पचास मिलियन जाएगा, तीस मिलियन जाएगा, आणि ते नसते झाले तर हिरफोड झाला असता. आता आम्ही एक्सपेक्टेशन ठेवलेच नव्हते. वन मिलियन आमचं ते नॉर्मली होतात, त्यामुळे मिलियन मध्ये जातात, बट आम्ही एक्सपेक्टेशनच ठेवले नव्हते की बाबा हे एवढं जाईल. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा जास्त आनंद आता आम्ही अनुभवतो.
दादा, तू आतापर्यंत रील स्टार्सना तुझ्या गाण्यामध्ये घेतलेला आहेस, पण थिएटर आर्टिस्ट आणि टीव्ही स्टार यांना घेणार आहेस का कधी?
अं, आता तेच आहे आम्ही, अं, कारण मला कोणासोबत काम करायला प्रॉब्लेम नाही, पण माझ्या गाण्यात काम केल्यानंतर मला एकतर पहिल्यांदा असतं की माझे गाणे दोन ते तीन दिवसात शूट होतात, कारण खूप गोष्टी असतात ज्या आम्ही कदाचित चित्रपटातल्या एखाद्या कलाकारासोबत काम करताना त्यांना देऊ शकत नाही, कारण तेवढं मोठं प्रोडक्शन असतं. तर सध्या सगळ्यात आधी त्यांची जी आम्ही ज्या पद्धतीने काम करतो त्या माहोलमध्ये ते काम करतील का नाही हा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, गाणं आल्यानंतर ते प्रमोट होईल की नाही व्यवस्थित, हा एक दुसरा प्रश्न. त्याच्यामुळे आणि असं नाही आहे रितेशने नियोजन केलेलं आहे, डिफरन्शिएट कलाकार जे केलं जातं की किंवा त्याच्यामध्ये मला असं वाटतं कला हा शब्द महत्वाचा आहे. जर तो आर्टिस्ट असेल तर तो कुठलाही असू दे. आता तुम्ही चित्रपटातले लोक सुद्धा रील्स बनवतात, त्यांना आपण रील्स स्टार म्हणू शकतो. असं नाही की कला आहे, एक प्लॅटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मच्या नीडनुसार तो जिथे तीस सेकंडचा व्हिडिओ बनवत आहे लोक किंवा नव्वद सेकंडचा बनवत आहे, तो चित्रपटातले स्टार्सना सुद्धा त्यांना तिथे तीस नव्वद सेकंडचाच व्हिडिओ बनवावा लागतो. आणि मग ह्यांना जर मोठ्या पडद्यावर नेलं तर ह्यांना त्या दोन तासासाठी काम करावं लागतं. सो डिफरंट आहे, प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म डिफरंट आहे. कला ही वेगळी असते. कला म्हणजे ऍक्टिंग, म्हणजे ते आता निक आणि रितेश कॉन्टेंट क्रिएटर आहे, स्वतःचे कॉन्टेंट बनवतात आणि ते कॉन्टेंट आता मला वाटते सगळे पाहतात आणि बघतात आणि लोक प्रेम घेतात त्या कॉन्टेंटवर. स्वतःचं कॉन्टेंट बनवणं, आई वडिलांसोबत व्हिडिओज बनवणं, ते शिकतायत, लर्निंग प्रोसेस आहे. पण येस, डेफिनेटली माझ्यासोबत काम करणारे माझा डिरेक्टर स्वतः थिएटर आर्टिस्ट, माझ्यासोबत काम करणारे माझ्या बिहाइंड कॅमेरा टीम सुद्धा थिएटर आर्टिस्ट आहे, जे तुम्हाला गाणे दिसतात. बट आज अगेन काय असतं की कला किती तुमची मोठी आहे ही महत्वाची आहे, किती तुम्ही मेहनत करताय ही महत्वाची आहे, आणि नाव आणि हे सगळं महत्वाचं नाही. एक ते मेहनत करतात म्हणून ते दिसतात. आणि मला इतर कलाकारांसोबत काम मी केलेलं आहे, आता त्यांच्यासोबत गाणी हिट झाली आहे त्याच्यामुळे ते दिसत असतील कदाचित तुम्हाला. पण काही गाणी अशी किती लोकांसोबत केलेली आहेत मी, ते थिएटर आर्टिस्ट असतील ते, पण ती आता ते त्याला प्रेक्षकांनी प्रेम नसेल दिलं किंवा ते गाणी नाही तेवढ्या आम्ही तेवढं त्या लेवलला नाही करू शकलो असं कदाचित असू शकतं. तर ते नाही, ते नियतीचा भाग आहे. कला कला असते. मला काम करायला त्याच्यासोबत आताही आवडेल, नंतरही आवडेल. आता ह्यांनाच फिल्ममध्ये काम, फिल्म मध्ये ही लोक काम करते, त्यांना फिल्म ऑफर झाली. सो तेच म्हणतो की कला कला असते, फिल्म असू दे, हे प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्मच्या व्यतिरिक्त ऍक्टिंग, सिंगिंग कला आहे. आता ह्याने हा चित्रपटात जातो, हा अल्बम मध्ये गातो, हा स्वतःच्या इंस्टाग्राम रीलला सुद्धा गाऊन व्हिडिओ टाकतो. पण त्याची कला आहे तिथे त्याला तीस सेकंडच टाकता येतात, पण तो स्टेजवर पण पाडून, जेव्हा ते स्टेजवर जातो स्टेज पण पाडतो. तो प्लॅटफॉर्म बदलतो, चित्रपटात जातो, प्लॅटफॉर्म बदलतो, पण कला बदलत नाही. मला कलाकार म्हणून सगळ्यांना प्रेम दिलं पाहिजे. पोस्टर कसं झालं छानच. आम्ही पोस्टर बनवताना सुद्धा खूप विचार करून करतो. आम्ही डिझाईन करतात आम्हाला एक स्क्रीन डिझाईन केलंय. आमचा जो आर्टिस्ट आहे त्यांनी केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ठरवतो की थीम काय असेल. आता तुम्ही नखरेवालीमध्ये तिथे तुम्हाला नथनी दिसते, नथ दिसते. सो त्यामुळे त्या थोडासा विचार करतो आम्ही कॅलिग्राफी वगैरे छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करतो. तर चित्रपटाच्या कॅलिग्राफीला विचार केला जातो, थोडासा थोडासा विचार करतो. फोटोजला पोस्टर्स कसे असतील, काय असतील, कलर्स कोणते, सगळं विचार करतो. मी आता लकीली हॅपी ऑन की पोस्टरच्या वरती नाही आता सध्या, कारण ते आम्ही बनवले तेव्हा कमी व्ह्यूज होते, आता वाढत चालले त्यामुळे. बट हे पोस्टर आता खूप व्हॅल्युएबल आहे आमच्यासाठी, कारण आता आपण पस्तीस मिलियनवर पोहोचतोय, बरं वाटतं.
फारच भारी. मला नेहमी वेगवेगळ्या पद्धतीची गाणी गायला किंवा वेगवेगळ्या जेवढ्या गोष्टी मला ट्राय करता येतील मला तेवढं ट्राय करायला आवडतं. सो हे गाणं पुन्हा एकदा माझं युजली मला कोणी फोन करतं किंवा एक रोमॅन्टिक गाणं गायला बोलवतो किंवा सॅड गाणं गायला बोलवतो. I was very surprised and happy की इतकं सुंदर आणि नाचो आणि असं छान उडतं गाणं मला गायला मिळालं. पण मला त्या गाण्याची सर्वात जास्त मजा अशी वाटली की ते कितीही उडतं किंवा असं ना नाचो गाणं जरी असलं तरीही त्यातनं एक साधेपणा, मराठीपणा एक त्यात खूप ठासून भरलाय. आणि जो आपण ज्याला आपण रूट्स म्हणतो की it is very rooted song to Marathi culture, Marathi आपल्या संस्कृतीमधलं गाणं आहे. सो मला ते फार भारी वाटलं गाताना पण आणि रेकॉर्डिंगच्या वेळेला पण खूप मजा येते. मला एंटायरिटी मध्ये ना गाण्याच्या मला सगळ्याच गोष्टी फार आवडतात. एकतर खूप कमी वेळेला असं होतं की गाणं ज्या ताकदीचं बनलंय ऑडिओ, त्याच ताकदीचा व्हिडिओही बनतो, त्याच ताकदीचा एडिटिंगही होतं, त्याच ताकदीचं मिक्सिंगही होतं, त्याच ताकदीचं सीसी होतं आणि मग ते गाणं त्याच खूप छान पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं. सो मला ही एक गोष्ट मला फार आवडली आपल्या एंटायर प्रोसेसमध्ये की प्रत्येक जण हंड्रेड पर्सेंट देण्याच्या मागे होता आणि त्याच्यामुळे गाणं म्हणजे प्रत्येकाने हंड्रेड हंड्रेड पर्सेंट दिले तेव्हा कुठे जाऊन हे गाणं दोनशे टक्के लोकांपर्यंत पोहोचलं असं मला. सो हे गाणं रेकॉर्ड करत असताना एक तर माझं favourite one of the favourite स्टुडिओमध्ये record झालंय गाणं. अजिंक्य ढापले नावाचा आमचा एक मित्र आहे, त्याचं सॉनिक स्टेशन नावाचा स्टुडिओ, त्या स्टुडिओमध्ये रेकॉर्ड झाली. आणि माझा माझ्याबरोबर ना हे भरपूरदा आता हळूहळू त्या गोष्टींमध्ये मी आहे असं बिलीव्ह करायला लागलो हळूहळू की काही जागा, काही स्पेस, काही तारखा, जसं पाच मार्च ही तारीख ह्या गाण्यासाठी ठरलेली होती किंवा या या गाण्याच्या नशिबात पाच मार्च लिहिलं होतं, तसं काही गाण्यांच्या नशिबात ना काही स्टुडिओज, काही प्लेसेस लिहिलेले असतात. सो इतक्यात मला त्या गोष्टी फार मजा येतात की सॉनिक स्टेशन आणि साऊंड आयडियाज या दोन स्टुडिओजमध्ये जेव्हा जेव्हा मी कामं करतोय आणि जेव्हा जेव्हा गाणी करतोय तेव्हा तेव्हा गाणी लोकांपर्यंत छान पद्धतीने पोहोचतायत, लोकांना आवडतायत गाणी आणि गाणी हिट होत आहेत म्हणण्यापेक्षा लोकांना आता आपल्या सगळीकडून म्हणजे सगळ्या पद्धतीने ना कोलॅबरेशन आणि एकत्र येऊन काम करण्याची मजा कळायला. सो खूप वेगवेगळ्या पद्धतीची लोक एकत्र येऊन वेगवेगळे भन्नाट प्रयोग करतायत आणि so I I just happy या सगळ्या गोष्टी होत आहेत. हा, अच्छा, सिरियस क्वेश्चन. ओके, मला असं वाटतं सोशल मीडियामुळे म्युझिक इंडस्ट्रीमध्ये बराच बदल घडलाय. सो सोशल मीडिया आणि या सगळ्या गोष्टींमुळे म्युझिक इंडस्ट्रीत जर बदल घडला असेल तर तो मला असं वाटतं की चांगला पण आहे आणि कुठेतरी थोडासा तो नवीन लोकांसाठी, म्हणजे नवीन जी लोक आत्ता म्युझिक करू पाहत आहेत किंवा जी लोक आत्ता सोशल मीडिया बघून म्युझिक करण्याचं म्हणतायत, तर मला असं फक्त एवढंच वाटतं की जी लोक हिट होत आहेत, जी लोक व्हायरल होत आहेत ना, त्यांनी ते साठ सेकंडच्या मागे ऍटलिस्ट दहा वर्ष मेहनत केली. म्हणजे जे साठ सेकंड तुम्हाला सोशल मीडियावर दिसत आहेत त्या साठ सेकंडसाठी त्यांनी सहा आठ वर्ष, कोणी दहा वर्ष, कोणी चौदा वर्ष. आता मी गेली मी दोन हजार सात पासून सुरू केलं, दोन हजार चोवीस, आता पंधरा वर्ष ऑलमोस्ट होत आहे. सो एक गोष्ट सोशल मीडियामुळे छान झाली, मार्केटिंग छान करता येते आपल्याला कुठल्याही गोष्टीचं. मला असं वाटतं social media is a good marketing place. It's not something which you can live on. तुम्ही जगू नाही शकत सोशल मीडियावर. सोशल मीडियावर तुम्ही मार्केटिंग करू शकता. तुम्ही स्वतःच्या गोष्टी, स्वतःचं करिअर, स्वतःची कला लोकांपर्यंत फार छान पद्धतीने पोहोचू शकता. मला असं वाटतं इन्स्पिरेशन जर घ्यायचं असेल तर तुम्ही इन्स्पिरेशन घ्या. Don't don't go to imitate anybody else. कारण त्या साठ सेकंडमध्ये, त्या दीड मिनिटामध्ये, त्या तीस सेकंडच्या रीलमध्ये लोक हिट होतात, लोक व्हायरल होतात आणि आपल्याला असं वाटायला लागतं हेच चालतं किंवा हेच व्हायरल होत आहे. तर असं नाही आहे. जर तुम्ही पॉईंट नोटीस करायला गेलं तर तुम्हाला कळेल की ज्या ज्या गोष्टी ट्रेंड झाल्या, ज्या ज्या गोष्टी हिट झाल्यात ना, त्या त्या गोष्टी पहिल्यांदा घडल्या, म्हणजे त्या पद्धतीच्या गोष्टी पहिल्यांदा घडल्या. सो प्रत्येकाचा ओरिजिनल कंटेंट आणि ओरिजिनल गोष्टी हिट होतात. So try to do your original things. Try to try to not copy content. मला असं वाटतं की कारण जेवढा ओरिजिनल कंटेंट आपल्याकडे बाहेर येईल तेवढा ओरिजिनल कंटेंटला सोशल मीडियामध्ये जास्त प्रतिसाद मिळेल. अदरवाईज सोशल मीडियाचा दुसरा जो वापर आपण आतापर्यंत बघतोय, जो फक्त आणि फक्त एखादी गोष्ट हिट आहे तर आपण तीच फॉलो करूया आणि तीच करूया, तर असं असं नाही करायला पाहिजे मला असं वाटतं. Use social media to your advantage. Social मीडियाच्या ऍडव्हान्टेजसाठी तुम्ही काम नका करू. सो खूप जण आहे. मला रोज नवीन नवीन माणसं इन्स्पायर करतात आणि this is very genuine. म्हणजे मध्ये मला एक काही काळ संजू राठोडचा वेड लागलेला, कारण ती संजू राठोडची सगळी गाणी लाईनीने ऐकायचो. त्याच्या आधी सोना होती. Not because she is here, but I genuinely get inspired by people. So मला नवीन म्युझिक ऐकायला फार आवडतं, ग्लोबल असू दे किंवा रिजनल असू दे. कारण आपल्याकडे ना मराठी इंडस्ट्री किंवा आपल्या आपल्या कल्चर प्रमाणे आपल्याकडे माणसं करत करत शिकतात, वेदरच बाहेरच्या इंडस्ट्रीमध्ये माणसं आधी शिकतात आणि मग करायला येतात. There are basic education provided everywhere. जे आपल्याकडे बेसिक एज्युकेशन म्युझिक म्हणा किंवा आर्ट कल्चरचं म्हणा, म्हणजे there is no single place where you can just go learn everything, graduate and get work. अशी आपल्याकडे हातावर मोजण्यासारख्या गोष्टी आहेत. सो त्यामुळे ना आमच्यासारख्या कलाकारांना आम्हाला प्रत्येक वेळेला रोज सकाळी उठून जेव्हा आम्ही काम करायला जातो तेव्हा प्रत्येक माणसाकडनं आम्हाला काय शिकायला मिळू शकतं किंवा काय शिकता येऊ शकतं ह्याची जास्त ओढ असते. कारण आपण अं, मी रादर त्याच व्यक्तींबद्दल बोलेन जे आमच्या सारखे आहेत की जे मिडल क्लास फॅमिलीजमधनं किंवा ज्यांच्याकडे काहीही करिअर बॅकग्राऊंड नाही, कोणीही ह्या क्षेत्रातलं नाही. आम्ही आम्ही सगळे कलाकार ना आम्ही बघून बघून शिकलो, ऑब्झर्व करून शिकलो. आम्हाला कोणी शिकवणारं नव्हतं किंवा आम्हाला कोणी हे सांगणारं नव्हतं की ही गोष्ट इकडे केलीस तर बरी आहे, ही गोष्ट इकडे नाही केलीस तर अं, अं, जरा जास्त चांगलं होईल. आम्हाला या गोष्टी करून, त्या फसवून, अं, काही प्रयोग फसले, काही प्रयोग चांगले झाले, हे सगळं करूनच ना आम्हाला या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. So we always keep an eye for, like we have that hunger for each and everything that we see around us. So मला असं वाटतं की ही एक गोष्ट आहे की मला इन्स्पायर करते. मला रादर दॅन एनिथिंग, मला रस्त्यावरनं जाताना एखादा व्यक्ती अं, भाजी जरी विकणारा असेल आणि तो जर कुठल्या वेगळ्या स्वरामध्ये जर भाजी विकत असेल तर मला तेही इन्स्पायर करून जातं. कारण you never know creativity कुठनं काय होऊ शकतो. कारण सायंटिफिकली असं म्हणतात की प्रत्येक माणसाला एका मिनिटाच्या आत एकतीस हजार ते पस्तीस हजार थॉट्स येतात. म्हणजे प्रत्येक व्यक्ती, ऍटलिस्ट म्युझिशियन तरी, प्रत्येक म्युझिशियन एका मिनिटाला पस्तीस हजार कॉम्पोजिशन मनातल्या मनात बनवून विसरतोय. You just have to choose that one right concept. एक एक करेक्ट थॉट चूज करायचा आणि तो थॉट तुम्हाला करेक्ट चूज करता यावा यासाठी सतत शिकणं, सतत ऑब्झर्व करणं लोकांना की कोण कसं गात आहे, कोण कसं बोलत आहे, कोण कसं बिहेव करत आहे, म्हणजे त्यांच्या म्युझिकमधनं, त्यांच्या सगळ्या गोष्टींमधून. So it is everything is inspiring. आणि मला ना मला फार मजा येते या प्रश्नाची, कारण मला असं वाटतं की मी माझ्या प्रवासाबद्दल सांगण्याच्या ऐवजी अं, किंवा म्हणजे कधीतरी असतं ना, आपण कधीतरी लहानपणीपासून असा विचार करतो, मैं साल में जिस दिन बड़ा हो जाऊंगा या फिर मैं जिस दिन बहुत बड़ा स्टार बनूंगा ना, तब मैं बताऊंगा कि मैंने क्या क्या स्ट्रगल किया था, मैंने क्या क्या चीजें की थी. मग माझा प्रवास असा होता. अनफॉर्च्युनेटली माझ्या बाबतीत ना मी प्रवासाचं तिकीट काढल्यापासून लोक माझ्याबरोबर, म्हणजे दोन हजार सात पासून ते आत्तापर्यंत माझा अख्खा प्रवास लोकांसमोर आहे. गाणं गाण्यापासनं ते वागण्यापासनं, म्हणजे मला खरंच जेन्युइनली आठवत नाही की मी असा वेगळा काय प्रवास केलाय ज्याबद्दल मला सांगायला फार आवडेल. हा, ही एक गोष्ट आहे की त्या प्रवासात मला माणसं खूप छान झाली, त्या माणसांमुळे आज मी इथे आहे. आणि मला असं वाटतं की लिटल चॅम्प्सपासून ते आत्तापर्यंतचा किंवा ह्याच्या पुढचाही प्रवास त्या चांगल्या माणसांवरच निर्भर आहे. जी माणसं मी हा अख्खा अखंड काळात जोडून घेतली आहेत माझ्याबरोबर किंवा जी माणसं माझ्याबरोबर अजूनही टिकून आहेत. सो मला असं वाटतं प्रवास हा कधी खडतर असू शकतो, कधी बाप असू शकतो, कधी चांगला आहे, कधी वाईट आहे. पण ह्या अख्ख्या प्रवासात I am just glad की माझी अख्खी ऑडियन्स, माझा अख्खा श्रोतागण जो आहे माझा गाणी ऐकणार, त्यांनी सगळ्यांनी एकत्र मोठं. सो म्हणजे माझ्याकडे लपवण्यासारखं काही नाही आहे की वेगळा प्रवास काय आहे किंवा काय नाही. So I am just glad about that की लहानपणीपासून ऑडियन्स समोर दिसणारा रोहित राऊत ऑडियन्स समोर मोठा झाला आणि ऑडियन्स समोरच ज्या काही गोष्टी करतोय त्या करतोय.
तुझं आतापर्यंत तू गायलेलं तुझं आवडतं गाणं कोणतं?
ट्रिकी क्वेश्चन, पण मला असं वाटतं as a singer if you ask me till date my best song that I feel I have sung is माझा आत्तापर्यंतचं मी गायलेलं सर्वात भारी गाणं मला असं वाटतं फुलत्रो नावाचा एक सिनेमा आला होता, ज्यामध्ये अगं आई का वाटते नावाचं गाणं होतं. सो का वाटते is one of the toughest song that I ever sung. आणि ते गाणं पर्सनली मला फार आवडलं. मला असं वाटतं की त्या दिवशीचा टेक देताना माझ्या मध्ये जी ऊर्जा होती किंवा ज्या पद्धतीची एनर्जी मला फील झाली ते रेकॉर्डिंग करत असताना, I would really love to feel it again.
या गाण्याच्या दोन लाईन्स गाशील का?
क्या म्हणे अरे बाप. का वाटते चुकले काही तरी, का वाटते तुटले काही तरी, गाते का रहे का उडी सरते तर किती अंतरी सखे, का सांगना का सांगना का सांगना सखे, तू सांगना ही वेदना, का सांगना का मन ही गहिवर प्रेम.
एक्सपिरियन्स तर सुंदर होता आणि एक्सपिरियन्स नंतर आता जे प्रेम मिळतंय मला वाटतं त्याबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण आम्ही नेहमी एकत्र काम करत असतो, त्यामुळे एक्सपिरियन्स आता म्हणजे काम करण्याची पद्धत झाली किंवा कसं गाणं रेकॉर्ड होतं वगैरे, हे तर काम करण्याची पद्धत तर तीच आहे, पण गाण्याला जे प्रेम मिळतंय ते खूप आहे. आणि गाणं जेव्हा आम्ही करत होतो, जेव्हा गाण्याची प्रोसेस सुरू होती, तेव्हा असं वाटलं नव्हतं की इतकं हिट होणार आहे. मनात एक थॉट होता की गाणं आवडावं सगळ्यांना, आणि गाणं जेव्हा बनत होतं तेव्हा जे काही जवळची माणसं आहेत जे जे गाणं ऐकत होते प्रोसेसमध्ये, तर सगळ्यांकडून छान प्रतिक्रिया मिळत होत्या की छान गाणं झालंय, चाल छान आहे, शब्द छान आहेत आणि हे गाणं चालेल, आवडेल सगळ्यांना. सो तेव्हा असं होतं की गाणं जे ऐकतील त्यांना गाणं आवडेल, गाणं कॅची आहे, पण हे गाणं इतक्या लोकांपर्यंत पोहोचू शकेल त्याची कुठली खात्री नव्हती. पण आता गाणं पोहोचतंय आणि वाजतंय ते सगळीकडे आणि छान चाललंय, सो मस्त वाटतं.
तर या गाण्याच्या रेकॉर्डिंगमध्ये तुमच्या काही आठवणी आणि किस्से आहेत का?
रेकॉर्डिंगच्या आठवणी फारशा म्हणजे स्क्रॅच आधी रेकॉर्ड झाला आणि मग त्यामुळे सोपं होतं फायनल रेकॉर्डिंग. आणि मग फायनल रेकॉर्डिंगला रोहित होता, रोहितचं रेकॉर्डिंग झाल्यानंतर माझं रेकॉर्डिंग झालं. आणि गाणं गाताना जे काय होतं त्याबद्दल जर बोलायला गेलं तर कॉम्पोजिशन खूप स्ट्रॉंग होती आणि दादाने इतकं सुंदर गाणं कंपोज केलेलं आहे, इतकं सुंदर लिहिलेलं आहे, त्यामुळे ॲज अ सिंगर माझा अर्धा जॉब झालेला होता. म्हणजे जेव्हा छान ट्रॅक वाजत असतो हेडफोन्समध्ये, छान सुंदर असे शब्द समोर लिहिलेले असतात आणि मस्त कॅची अशी छान स्ट्रॉंग चाल असते गाण्याची, तेव्हा फार काही करावं लागत नाही, सगळं आपसूकपणे येतं, खूप मनापासून ते येतं जेव्हा आपण माईकवर जातो. सो या गाण्याचा प्रवाससुद्धा तसाच काहीसा आहे की गाणंच इतकं सुंदर होतं तर सगळं अगदी मनापासून आणि आपलं गाणं आहे या अनुषंगानेच या गाण्याची कंप्लीट प्रोसेस झाली. आणि माझ्याबद्दलच नाही तर गाण्याशी जितकी माणसं, जितके कलाकार जोडलेले आहेत, मग रोहित असेल किंवा आमचे ॲक्टर्स असतील किंवा back camera, behind the camera G team काम करते, किंवा स्वतः दादा असेल, सगळ्यांनी आपलं समजून काम केलं, त्यामुळे सगळ्यांसाठीच गाणं खूप जास्त स्पेशल आहे आणि गाण्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा स्पेशल आहे.
तर या गाण्याबद्दल तर तुमचा point of point of view काय आहे आणि काय आवडेल तुम्हाला गाण्याबद्दल?
ओव्हरऑल गाण्याबद्दल हे गाणं ॲक्च्युली असं आहे की जे कोण ऐकलं त्यांचं पाय फिरत नाही. विथ that गाण्यामध्ये एक वेगळाच इनोसन्स सुद्धा आहे आणि गावरान बाजांचं जे गाणं आहे, जर व्हिडिओ तुम्ही बघितलाय तर खूप इनोसेंट अशी लव्ह स्टोरी दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही बघाल तर शेवटी त्यांना मुली मिळाल्याच होतं नाहीये, but in all in between जे काही सिनॅरिओज आहेत तर खूप निरागस अशी लव्ह स्टोरी आहे आणि सोबत त्याला गावरान बाज आहे. सो गाताना सुद्धा तेच सगळं लक्षात होतं आणि व्हिज्युअल्स कसे असणार आहेत, काय असणार आहेत त्याची कल्पना होती की, आणि त्यात कास्टिंग जी आहे ती सुद्धा माहिती होती काय असणार आहे काय नाही. सो त्यामुळे गाताना ते तितकंच सोपं होतं, कारण व्हिज्युअली कसं दिसणार आहे. फिल्म्स जेव्हा असतात तेव्हा तेव्हा सुद्धा असं सगळं सिनॅरिओ काय असणार आहे, कोण ॲक्टर्स आहेत वगैरे असं सगळं सांगितलं जातं आणि त्या हिशोबाने प्लेबॅक करायचं असतो. बट इथे इंडिपेंडेंटमध्ये सगळं आपण ठरवतो आणि दादाचा चॅनल होता, दादाची स्वतःची कॉन्सेप्ट असते दादाच्या गाण्यांसाठी. सो दादाची भन्नाट अशी कॉन्सेप्टसुद्धा तयार होती. सो ती कॉन्सेप्टसुद्धा नजरेसमोर येत होती जेव्हा मी गात होते, जेव्हा ते शब्द दादाने दिले की हे तुला गायचं आहे. सो तेव्हा ते पिक्चर जो आहे तो खूप क्लिअर होतो त्यामुळे, आणि जेव्हा पिक्चर क्लिअर असतो तेव्हा मग मेहनत लागत नाही, बस मनापासून काम करायचं आणि मग ते छान होतं आणि छान प्रेक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचतं. सो तसंच झालं.
तुमचा तुमचा म्युझिक इंडस्ट्रीमधला आतापर्यंत प्रवास कसा होता?
प्रवास माहिती आहे ॲक्च्युली ऑडियन्सना, बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये आम्ही तो ऑडियन्स बरोबर शेअर केलेला आहे. पण प्रवास प्रत्येक कलाकाराचा मला वाटतंय प्रत्येक कलाकाराचे आपापले स्ट्रगल्स असतात, आपापला एक प्रवास असतो आणि माझा प्रवास जो आहे तो अगदी लहानपणापासून सुरू झालेला आहे. मग नंतर अल्बम्सकडे वळणं हा तर माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट आहे. अल्बम इंडस्ट्री ही माझ्या लाईफ हा माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट आहे. आणि दादाचं आणि माझं एक गाणं जे होतं ते सोबत हिट झालं, ते पहिले आम्ही केलं होतं आणि तिथून खरा प्रवास सुरू झाला. त्याआधी बरेच अप्स अँड डाऊन्स बघितलेत आणि अजूनही बघतो. I think प्रवास हा संपत नसतो कधी, तो सुरूच असतो आणि त्यातनं आपण खूप काही शिकत असतो. सो आम्ही अजूनही शिकतोय, अजूनही बऱ्याच गोष्टी शिकतोय आणि अजूनही बरंच काही शिकायचं आहे. पण सोबत ऑडियन्सचं प्रेम लाभतंय. म्हणजे आम्ही एक एक पाऊल पुढे टाकत चाललो, पण प्रत्येक पाऊल टाकताना ऑडियन्स स्ट्रॉंगली आमच्यासोबत उभे आहेत. I think तोच तीच आमची स्ट्रेंथ आहे, ऑडियन्स आमची स्ट्रेंथ आहे. कारण जेव्हापासून अल्बम इंडस्ट्रीमध्ये मी सुरुवात केली आहे तेव्हापासून माझ्या ओव्हरऑल लाईफमध्येच ॲक्च्युली ना एक स्टेप बाय स्टेप असं सगळं घडत गेलं, कुठेच असं एकही स्टेप स्किप नाही झाली आहे. सो त्या गोष्टीची जाणीव आहे कुठेतरी आणि पल्ला गाठायचा आहे आणि सोबत ऑडियन्स आहे, याच हीच आमची स्ट्रेंथ आहे, कारण आता Nakharewali आपण बघतोय, ग्लोबली हिट होत आहे. सो हे सगळं स्टेप बाय स्टेपच घडतंय आणि आम्ही शिकत शिकत पुढे चाललोय आणि सगळं छान असं फिरतंय. बस सगळ्यांचं प्रेम असं.
तर तुम्ही मालिका आणि चित्रपटांसाठी केव्हा गाणं गाणार आहात?
मी गायलंय ऑलरेडी, ते पोचलं नसेल मे बी. ही गाणी जितकी हिट झाली आहेत ती गाणी तितकी पोचली नाही आहेत, पण मी बऱ्याच मालिकांसाठी सुद्धा टायटल ट्रॅक्स गायलेत आणि नुकतेच काही फिल्मसाठी सुद्धा गायलेत. काही अनरिलीज आहेत बट रिलीज सुद्धा आहेत. नवरदेव बी एस सी ॲग्रीसाठी एक गाणं गायले होते. आत्ता दादासाहेब चित्रपट रिलीज होतोय काजरा, त्यासाठी मी दोन गाणी गायली आहेत आणि खूप सुंदर गाणी झाली आहेत. पण ही गाणी जी आहेत ती जास्त पोचली आहेत ऑडियन्सपर्यंत, त्यामुळे कदाचित त्या गाणींबद्दल ऑडियन्सना ती गाणी माहीत नसेल. बट येस, अजून खूप काम करायचं आहे आणि करू. तुमचे तुमचं प्रेम जर सोबत असेल तर अजून बरंच काम करू.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.